विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने एकशे एक्केचाळीस उल्हासनगर निवडणूक संदर्भात सूचना व निर्देश. दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने एकशे एक्केचाळीस उल्हासनगर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांचे कार्यालय, नवीन प्रशासकीय इमारत, पवई चौक, उल्हासनगर तीन येथे बैठक आयोजित करून निवडणूक निरीक्षक श्रीमती आरती एम व निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी श्री विजयानंद शर्मा यांनी एकशे एक्केचाळीस उल्हासनगर विधानसभा मतदारसंघाकरिता नेमणूक करण्यात आलेल्या झोनल अधिकारी यांना निवडणूक संदर्भात सूचना व निर्देश देण्यात आले. सदरवेळी श्रीमती आरती एम, निवडणूक निरीक्षक व श्री विजयानंद शर्मा, निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी तसेच श्रीमती कल्याणी कदम, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित होते. तसेच दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता साहित्य वाटप करण्यात आलेले नियुक्त अधिकारी व कर्मचारी यांना निवडणुकीचे कामकाज सुरळीत पार पाडण्याकरिता निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांचे कार्यालय, नवीन प्रशासकीय इमारत, पवई चौक, उल्हासनगर तीन येथे प्रशिक्षण देण्यात आले. सदर प्रशिक्षण श्री विजयानंद शर्मा, निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांनी दिले. सदर प्रशिक्षणाच्या वेळी श्री विजयानंद शर्मा, निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी तसेच श्रीमती कल्याणी कदम, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व संबंधित अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.